बैठक घेण्याचं काय कारण आहे? काय कोणत्या अनुषंगाने पत्रकार?
आज अ, विषय असा होता की शहरामध्ये मोकाट कुत्रे आणि मोकाट कुत्र्याचा वावर जास्त वाढला आहे. शहरामध्ये त्यांची संख्या वाढली आहे आणि त्या संदर्भामध्ये अ, व- मोकाट कुत्र्यांनी अ, अनेक भागामध्ये शहरातल्या अ, चावा सुद्धा घेतलेला आहे. डॉग बाईटचे प्रकार वाढले आहे. अ, एकता नगरमध्ये सुद्धा पाच जणाला डॉग बाईट झाला आणि एकंदरीत शहरामध्ये या महिन्यामध्ये, या जानेवारीच्या महिन्यामध्ये भरपूर केसेस डॉग बाईटच्या झालेल्या आहेत. मग या संदर्भात आमचे अध्यक्ष आसिफ अ, भैया खान यांनी आमची नगरसेवकाची बैठक घेतली आणि त्यामध्ये हा प्रामुख्याने हा विषय घेण्यात आला की प्रायोरिटीने याला प्राधान्यक्रम देण्यात यावं आणि त्यावरती आमची चर्चा झाली आणि या चर्चेअंती की हा प्रकार अ, थांबला गेला पाहिजे आणि यावरती डॉग जे आहेत ते पकडले पाहिजे कुत्रे आणि त्यांचं अ, निर्बीजीकरण जे आहे हे सुद्धा झालं पाहिजे. तर यासाठी आमची कालच्या मीटिंगमध्ये ठराव झाला आणि त्या चर्चेअंती आम्ही अ, एक चार दिवसापूर्वीच या संदर्भामध्ये ठराव घेतला आहे आणि यामध्ये टेंडर सुद्धा झालेला आहे की याचं जे काम आहे की या संदर्भामध्ये पीपल फॉर ॲनिमल या संस्थेकडे याचं काम देण्यात आलेलं आहे आणि सदरील कंपनी पुढील एक वर्षाकरता अ, या या संदर्भामध्ये काम करणार आहे. तर या संस्थेमध्ये एक डॉक्टर आहे, एक मदतनीस आहे, चार कर्मचारी आहे आणि हे कर्मचारी यांच्या मदतीनं हे डॉग पकडतील जे मोकाट कुत्रे आहेत आणि त्यांचं निर्बीजीकरण व लसीकरण करतील. तर या कामाला जे टेंडर दिलेलं होतं तर ते सर्वजण जे आहे ती सर्व टीम आज दाखल होती आणि प्रत्यक्षामध्ये उद्या या कामाला सुरुवात होणार आहे. तर यासाठीच ही आजची ही अ, सन्मान्य अध्यक्षांच्या अनुमतीनं आजची बैठक या आयोजित या या ठिकाणी घेण्यात आली आणि पत्रकारांना तुम्हाला यासाठीच बोलवले आहे की याचं काम जे.
फोन लगा दीजिए मुंदड़ा ऑनलाइन मारवाड़ी.